शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
खरं तर कोकणातील भात शेती म्हणल्यानंतर अजूनही वेगवेगळ्या चॅनलवर असेल किंवा इतर मीडिया आहे त्याच्यावर बैलामार्फत आऊत किंवा जोतामार्फत केलेली शेती हेच चित्र अजून पण रंगवलं जाते.
हो.
पण गेल्या काही वर्षामध्ये योजना असेल विविध म्हणजे कृषी विभागाच्या किंवा यांत्रिकरणाच्या योजना असतील आणि योजनाच्या पलीकडे जाऊन जे शेतकरी इनोव्हेटिव्ह शेतकरी म्हणतो, प्रयोगशील शेतकरी आहेत किंवा सकारात्मक आहेत, या शेतकऱ्यामुळे हे जे पारंपरिक भात शेतीचे चित्र आहे हे हळूहळू बदलत आहे.
हो. हो.
हे बदलण्यासाठी कारणीभूत असणारे एक काही शेतकरी आहेत की जे पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत, इनोव्हेटिव्ह आहेत आणि एक नाविन्यपूर्ण करणारे शेतकरी. असेच आपल्या मळगाव सावंतवाडी तालुक्यात, सिंधुदुर्ग जिल्हे सावंतवाडी तालुका आहे, त्या सावंतवाडी तालुक्यात मळगावमधल्या ब्राह्मणपाडमधील पंत वालावलकर पूर्ण कुटुंबीय आहे आणि हे कुटुंबीय गेले काही वर्ष यांत्रिक पद्धतीने भात शेती करत आहे. आपल्या पाठीमागे बघत असेल की यांत्रिक पद्धतीने भात शेती हे कापलेलं दिसते, भात ते यांत्रिक पद्धतीने कापलेलं आहे आणि अजूनही मशीन चालू आहे, ते पण आपण बघू. पण ते पहिली त्यांची ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामकृष्ण प्रभाकर पंत वालावलकर.
हां, आणि तुमचे बंधू तुमच्यासोबत असतात ते?
महेश प्रभाकर पंत वालावलकर.
तुम्ही सांगा, तुमच्याकडे माईक आहे.
महेश प्रभाकर पंत वालावलकर. आणि आमचे सहकारी आहेत सहदेव चंद्रकांत सामंत.
हां, ठीक आहे. महेश हां. सामंत. ठीक आहे. आता तुम्हाला हे पारंपरिक शेती तर आहे मग, पण यांत्रिक पद्धतीने शेती करावी म्हणजे बरेचसे शेतकरी आम्ही सांगायला गेले की ते होत नाही किंवा जमणार नाही असं सांगतात. तुमचा अनुभव काय?
मी गेली 25 वर्ष दरवर्षी नवीन नवीन प्रयोग करतोय. यांत्रिकीकरणाचं जे गोव्यात पहिलं मशीन आलं बेल्टवरती चालणारं, ते सुद्धा आमच्या शेतीत आणून आम्ही तो प्रयत्न केला. 15,000 रुपये त्याच्यासाठी घालवले. आमचे बांध सगळं फुकट गेलं. आमची शेती आहे ती त्या पद्धतीची नाही आहे. म्हणून हा छोट्या पॉवर टिलर किंवा तुमचा पॉवर रिपरने, पॉवर टिलरवरती नांगरणी, पॉवर रिपरने कटिंग आणि आत्ताचे जे आपण मळणी मशीन यंत्र आलंय त्याचा आपण इथे वापर करून मी स्वतः पहिलं काम करतो.
कटिंग
माझ्या कल्पवृक्ष शेतकरी गट या गटातील माझे सहकारी त्यांना सगळ्यांना इथे आणून दाखवतो. आणि आमचा जो गट आहे हा 13 वाड्या वरती आमचा गावचा व्याप विस्तार वाढलेला आहे. ते प्रत्येक वाडीवरचा किमान 1-2 शेतकरी असं सगळं चित्र आहे. आणि ते प्रत्येकजण येऊन इथे ते बघतायत आणि मी पुढे होऊन प्रयत्न करतोय की लोकांनी शेतीच करावी. ह्या आपल्या पूर्वजांची म्हण होती की इथे सोनं पिकायचं, सोन्याचा धूर यायचा, तर सोनं पिकणं किंवा सोन्याचा धूर कधी निघत नाही. तर ह्या मातीचं सोनं करण्यासाठीचा जो प्रयत्न आहे त्याचाच हा एक भाग आहे. मला काय मिळतं पेक्षा मी काय मिळवलं तर त्याच्यातला आनंद मी मिळवतो आणि विषमुक्त शेती करून यांत्रिकीकरणाची जोड देऊन त्याला इथे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे की ह्या शेतीतनं एक दाणा पेरल्यानंतर हजारो दाणे निर्माण होणारी शेती आहे. त्याला तुम्ही व्यावसायिक पद्धतीने बघायचं आहे आणि दर मिळत नाही म्हणण्यापेक्षा आपण दर मागून घ्यायचा आहे. आपणच आपलं आता FPO सारख्या विषयावरती जाऊन शासकीय योजना आहे त्याचा लाभ उठवून मी आणि माझ्याबरोबरचे शेतकरी आणि समाज त्यांना ह्या सगळ्यांना सुधारण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते मी निश्चितच ह्यापुढे पण करणार आहे.
हा, म्हणजे ठीक आहे, तुम्ही तर सकारात्मक सुरुवात केलेली आहे. म्हणजे ठीक आहे, गोव्यातले किंवा इतर खूप ॲटोमॅटिक मशीन चालत असले तरी जे छोट्या मशीन आहेत यांत्रिकरण ते आपल्या कोकणामध्ये होऊ शकतं.
हो.
आणि मजूर तर हे सगळ्याकडे समस्या आहे.
ही सगळीकडे समस्या आहे.
त्यावर तोडगा म्हणून तुम्ही यांत्रिकरण केलं का एक सकारात्मकता म्हणून केलेलं आहे?
मजूर म्हणून तोडगा हा आहेच, त्याचबरोबर मी स्वतः पहिलं काम करायचं आहे. मी बांधावर राहून शेती होणार नाही, मी शेतात उतरलं पाहिजे. मी शेतात उतरलं तर ती पॉवर आणि यांत्रिकीकरणाची जोड घेऊन हे सगळं साध्य करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. म्हणजे आपली पारंपरिकता टिकवत आधुनिकतेचे दोन्हीची सांगड घालत तुम्ही शेती करताय.
हां,
सगळ्यात महत्त्वाचं की आपण स्वतः शेतकरी ज्यावेळेला शेतात येईल त्याच वेळेला शेती यशस्वी होते. फक्त मजुरा किंवा फक्त दुसऱ्यावर अवलंबून होणार नाही.
नाही.
बरं, किती वर्षापासून यांत्रिकपणे तुम्ही भात लावणी पण मशीनने केली होती हे पण ऐकलेलं आहे.
हो हो हो.
किती वर्षापूर्वी भात लावणी केली होती?
8 वर्षापूर्वी धुरींची मशीन आणून झारापमधनं तिथे पेरणी करून ते गादी वाफ्यावरती प्लॅस्टिकवरती सगळं अंथरून ते पण सगळा प्रयोग केला आहे.
हां.
परंतु पाणी आणि एकंदरीतची आमची जमिनीची स्थिती ह्याच्यावरनं थोडासा विचार आम्ही तो थांबवला आहे. पण भविष्यात जे काही येणाऱ्या योजना आणि तरुण वर्गाने त्याच्याकडे वळलं पाहिजे ह्याच्यासाठीचा हा यांत्रिकीकरण हा पर्याय आम्ही निश्चितच चालू ठेवणार.
ते पाणथळ वगळता उर्वरित आपण ज्या प्लॉटमध्ये उभं पाणथळ वगळता म्हणजे ठीक आहे, पाणथळ शेती आपली एक 10-20% असेल पूर्ण वगळता.
हां, हो हो
उर्वरित शेतीमध्ये तर ते यांत्रिकपणे भात लागवड होऊ शकते.
हो हो.
जर लावणी झाली समजा तर राहिलेली बाकीची कापणी आणि मळणी ह्याला तर काही अडचण नाही, हे तर करू शकतो आपण.
नाही नाही. हो हो हो. आणि श्री पद्धत सारखी ज्यावेळी ही लागवड आम्ही केली आहे, करतो आहे, त्याच्यातनं निश्चितपणे आम्ही जे पारंपरिकमध्ये 20 किलो धान्य पेरायचो पेरणी म्हणून, ते आज 2.5 ते 3 किलोमध्ये काम होत आहे. म्हणजे पहिलाच आपला 15 ते 17 किलोचा आपल्या घरात बियाणे शिल्लक राहिलं.
बियाणे सगळे
पारंपरिक वरती काम करण्याला त्याचा निश्चितच विचार केला पाहिजे की ते माझ्या खाण्यासाठी सुद्धा शिल्लक राहते आणि उत्पादन जे देते ते श्री पद्धतीने दीडपट येते.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही तर करताय, तुम्ही इतर गावातल्या लोकांनाही प्रवृत्त करून देताय आणि यांत्रिकरण शिवाय भात शेतीमध्ये किंवा शेतीमध्ये गत्यंतर नाही हे तुमचं ठाम मत आहे.
हो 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 हो, निश्चित आहे,
आपली शेती टिकवायची असेल, जर शेती पिकवायची असेल तर आपल्याला यंत्रसामुग्री करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
ठीक आहे, काही गोष्टी आपल्या बियाणं असतील ह्या गोष्टी पारंपरिक ठेवा तुम्ही, पण पिकवण्यासाठी मात्र यंत्राचा तुम्हाला आधार घ्यावाच लागेल.
हां, आहे, निश्चित आहे, निश्चित. प्रयोगात्मक शेती करत असताना माझं नुकसान फायद्यापेक्षा मला ते केलंच पाहिजे आहे आणि मी ते करत राहणार ह्या भूमिकेतनंच विचार करून जी मंडळी वरिष्ठ मंडळी आहे ती सगळी माझ्या संपर्कात येऊ लागली, येत आहेत आणि चर्चात्मक दृष्टिकोनातनं युवकांना कसं त्याच्यात आणता येईल ह्याच्यासाठीचा जास्तीत जास्त आमचा प्रयत्न.
बरं, हे आधुनिकता करताना तुम्हाला घरातल्या मंडळींचं सहकार्य कोण कोण सहकार्य करतं कोणाचं?
हां
कारण आधुनिकता म्हणलं तर बऱ्याच वेळा विरोध असतो, घरातला विरोध असतो, त्यावरती तुमचा अनुभव काय किंवा कोण कोण हे सगळी शेती करताना कोण कोण मंडळी तुमच्या समोर शेतामध्ये असतात किंवा जवळ असतात?
हां. 25 वर्षापूर्वी माझं वय होतं 22-23 वर्षाचा, आज मी 48 आहे. माझ्या काकांनी जेव्हा मी श्री पद्धत आणि आमचं जे 64 सारखं जपानी पद्धत म्हणा, ते धान्य आणलं आणि 1 किलो बियाणं करून तेव्हा मला सांगितलं, तुम्ही काय माती खाणार आहे का?
त्यावेळेला जपानी पद्धत,
ते काका तिसऱ्या वर्षी सांगू लागले, त्याच्यातलं आणखीन 5 किलो बियाणे आण. मी माझी जिद्द सोडली नाही, प्रयत्न सोडला नाही. आणि युवा वर्गापासनं आजच्या स्थितीला मी सांगू इच्छितो, मी या शेतात मेले, तुम्ही मात्र मरा नको, ही शब्दप्रयोग सोडून द्यायचा आहे. आणि शेतीतनं, माझ्या संपदेतनं, माझ्या निसर्गातनं जे मला मिळवता येईल ते कसं मिळून ते सुंदर चांगलं लोकांपर्यंत पोहोचवता येईल. म्हणजे नुसतं उत्पादन केलं संपलं नाही, उत्पादन, त्याच्यावरती प्रक्रिया आणि त्याचं विक्री, ह्या तीन माझा प्रयत्न राहील.
विक्री.
आणि त्याच्या गाव माझी वाट, माझं गाव आणि माझं पंचक्रोशी पहिलं हे तालुकेच, पण पंचक्रोशीमध्ये आज काम सुरू केलंय आणि त्या दृष्टीने युवक वर्ग माझ्याबरोबर आहे.
घरातले कोण म्हणले तुमच्या बरोबर?
घरातली माझा पुतण्या 6 वर्षाचा वरदपासनं माझे वडील प्रभाकर पंत, ह्या सगळ्यांचं मला सहकार्य पूर्णपणे आहे.
तुम्ही, तुमचे भाऊ, घरातले मंडळी, ह्या सगळ्यांचं तुम्हाला
म्हणजे आम्ही भाऊ, वहिनी, मी, बायको, माझी मुली, त्याची मुली, दोघंही मुलं, मुलगे, आई वडील, हे सकाळी 6 पासनं आणि हे माझे सहकारी आहेत, भगवान नाईक आहेत, आमचे गावकर साहेब आहेत, राजेंद्र रेडकर आहेत, ज्यांना मी बाबत असं नाही आहे की ते काम सुरू झाल्यानंतर माझ्या बरोबर आहे.
आणि असे सामान आणि असे सामानसारखे मित्र.
आणि माझा गट संस्थात्मक कामामध्ये ज्या ज्या मी विषय आणतो, मांडतो, त्याच्यावरती सकारात्मकच विचार होतो. आणि आम्ही 10 वर्षामध्ये गावामध्ये 6 आकडी, एक आकड्यानंतर 6 शून्य लागतील, 7 शून्य लागतील, एवढ्यापर्यंतचा आर्थिक व्यवहार होईल असं गणित आज मांडत आहोत.
हे सगळं करताना काय शासकीय यंत्रणाचं तुम्हाला सहकार्य किंवा योजना?
आम्ही गट म्हणून जेव्हा स्थापन केलं त्यावेळी आत्मा अंतर्गत गट रजिस्ट्रेशन झालं. परब मॅडम, गव्हाणे साहेब, त्याच्यानंतर आमचे तालुका कृषी अधिकारी,
म्हणजे महाराष्ट्र शासन कृषी विभाग हा आहे.
कृषी विभाग हा आमच्या बरोबरच आहे.
अजून कोणता विभाग आहे का?
अजून दुग्ध व्यवसायासाठी जेव्हा जेव्हा आपण त्या खात्यात गेलो आहे तर त्या लोकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचलो तरी सुद्धा कुठून ना कुठून तरी ती हे गेली.
हे सर्व यंत्रणा महाराष्ट्र शासन कृषी विभाग ही पहिली यंत्रणा.
म्हणजे यंत्रणा, शासन यंत्रणा, महाराष्ट्र शासन असो, केंद्र असो, ही जेव्हा संघटनात्मक एकत्रितपणे काम करतात असं जेव्हा कळतं तेव्हा गावापर्यंत अधिकारी येऊन योजना आमच्यापर्यंत आणलेल्या आहेत. काही प्रशासकीमध्ये अडचणी पण आल्या, त्या सुधारणेसाठी सुद्धा जो प्रयत्न केलाय त्याला पण यश मिळतंय. आणि युवा वर्ग किंवा शेतकरी वर्ग म्हणतो आम्हाला काय परवडत नाही, तर ते परवडत नाही म्हणण्यापेक्षाही ते लाभकारी मूल्य मिळण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने माझा उत्पादन खर्च लिहायचा आहे आणि उत्पादन खर्च लिहून त्याच्यावरती मला
शेतीकडे तुम्ही व्यवसाय म्हणून बघितलं तरच हे शक्य होऊ शकतं.
आणि मी ते करतो आहे, माझी नोंद होई माझ्या दप्तरी आणि त्याचा माझा खर्च किती आला त्याला मला 15 ते 20% लाभ मिळालाच पाहिजे. ह्याच्यासाठी आमचं सरकारी यंत्रणेबरोबर शासनाबरोबर भांडण पण आहे.